મુખ્યાધ્યાપક સર્વ બાલ મિત્ર મૈત્રીનો સર્વના મામસ્કાર

जगाला सत्य आणि अहिंसेचा संदेश दिला आपण त्यांची जयंती म्हणून त्यांनी दिलेले संदेश आठवतो त्यांचे गुणगान गातो पण आपल्या दैनंदिन जीवनात आपण हे संदेश खरोखर थांबला थांबतो का नाही ना आपण म्हणतो गांधीजींचे तीन बंदर आहेत एकाने कानावर हात ठेवलाय तो म्हणतो की सुनो दुसऱ्याने डोळ्यांवर ठेवलाय तो म्हणतो की बुरा मत देखो आणि तिसऱ्याने तोंडावर हात ठेवलाय तो म्हणतोय की बुरा मत बोल या तीन गोष्टी आपण सांगतो ऐकतो आणि सोडून देतो नळी फुंकिले सोनारे इकडून तिकडे गेले वारे नळी फुंकिले सोनारे इकडून तिकडे गेले वारे अशी वृत्ती आज माणसाची झाली आहे पण पण आपले शासन आपली राज्य व्यवस्था आपली न्याय व्यवस्था या तीन बंडराप्रमाणे झाली आहे देशात कित्येक ठिकाणी महिलांवर मुलींवर अत्याचार होत आहे ते त्यांना दिसत नाही बातमी कानावर येते ती त्यांना ऐकू येत नाही जे लोक अत्याचार करतात त्यांच्या बद्दल हे शासन वाईट बोलत नाही काय फायदा या नियमावस्थेचा जे अन्यायाच्या विरोधात आवाज उठवून गरीब लाचार महिलांना न्याय मिळवून देऊ शकत नाही

मुलींना शिकू द्या फुलाप्रमाणे फुलू द्या मुलींना शिकू द्या फुलाप्रमाणे फुलू द्या मुलींवर नको अत्याचार तीच आहे विश्वाचा आधार तीच आहे विश्वाचा आधार धन्यवाद